संतोष बांगराच्या संदर्भात जनतेला माहीत आहे की हा एक 302चा आरोपी होता. संतोष बांगर हा आमचा कधीच मित्र नव्हता. जिल्हा न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती.
राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची दुपारी 2:45 वाजताच्या दरम्यान हिंगोली शहरामधील gandhi chowk परिसरामध्ये जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी या ठिकाणी भव्य असा मंडपांची व्यवस्था केलेली आहे. तर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आपल्यासोबत जर बघायला गेलं तर भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. साहेब, आजची जे मुख्यमंत्र्यांची सभा आहे, काय सांगाल?
या हिंगोली नगर परिषदेची निवडणूक उद्या 2 तारखेला आहे आणि या निवडणुकीच्या प्रचारार्थ लोकांचे आशीर्वाद आमच्यासाठी मागण्यासाठी मुख्यमंत्री साहेब
हे राहणार आहे त्यासोबत
मुख्यमंत्री साहेब आणि त्यांच्यासोबत माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, प्राध्यापक उईके साहेब, आदिवासी मंत्री, राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर, सचिनजी साठे हे सुद्धा या सभेला येणार आहेत.
आमदार संतोष बांगर आणि आपल्यामध्ये रोजच शाब्दिक चकमक होत आहे. नेमकं काय कारण आहे सर?
संतोष बांगराच्या संदर्भात जनतेला माहीत आहे की हा एक 302चा आरोपी होता, हा हद्दपार गुन्हेगार होता, हा मटका गुटखा रेती चालवणारा एक अड्डेखोर आहे आणि आपले सगळे हे दोष झाकण्यासाठी तो माझ्यावर वैयक्तिक आरोप करत आहे ते बिनबुडाचे, त्यामुळे त्याचा काही इतका चिंता करायची आवश्यकता नाही.
आपण काल म्हणाला आहात की नगरपालिकेचं पाणी पाईपलाईनचं पाणी फोडून शेतामध्ये त्यांनी पाईपलाईन केलेली आहे. काय नेमकं काय प्रकार आहे?
<laughs> सिद्धेश्वर धरणाहून हिंगोलीकडे येणारी पाईपलाईन आहे. या पाईपलाईनवर गेली 10 वर्ष त्यांनी खालून पाईपाला 2 इंची छिद्र पाडून आपल्या शेतात भुईमुंग पेरला 10 वर्ष सारखा, आणि तो माणूस या शहराला पाणी कसे देणार हा एक विषय आहे.
आपण त्यांच्या जे संदर्भात पत्रक देखील काढलेले आहेत. नेमके या पत्रकामध्ये काय काय उल्लेख आहे, कशा संदर्भात आहे?
त्यांना जिल्हा न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर ते हायकोर्टात गेले. हायकोर्टात साक्षीदारांना फोडून त्यांनी आपली मुक्तता करून घेतली. 2016-17च्या काळात त्यांना इथल्या जिल्हा प्रशासनानं हद्दपार केलं होतं, ते पत्र आम्ही दिलेलं आहे.
म्हणजे त्यांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीवरतीच आहे.
संतोष बांगर आपल्या मित्रपक्षातील आहेत आणि त्यांचीच आज आपण मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहात असं देखील बोलले जाते.
संतोष बांगर हा आमचा कधीच मित्र नव्हता. त्यांचा पक्ष आमचा मित्र आहे, पण संतोष बांगरची वृत्ती ही आमच्या कट्टर विरोधात आहे. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांचे माणसं, प्रत्येक कार्यकर्ता हा घराघरात फिरून आमदार मुटकुळेंना मतं देऊ नये असा प्रचार करत होते. त्यामुळे त्यांच्याशी माझा कुठलाही राजकीय संबंध नाही.
निश्चितच संतोष बांगर ह्या आमचे कधीच मित्र झालेले नाहीत असं देखील या ठिकाणी बांगर यांच्या संदर्भात तानाजी मुटकुळे यांनी सांगितलेलं आहे. LS मराठीसाठी गजानन पवार, हिंगोली.